नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, विधवा पेन्शन योजना आणि त्याचबरोबर इंदिरा गांधी जी पेन्शन योजना असतील तर अशा विविध पेन्शनचा लाभ आज जमा होणे अपेक्षित होतं, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना अजूनही पेन्शन वाटप झालेली नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महसूल आठवडा राबवला जात आहे. तर यामध्ये ज्या लाभार्थ्यांची अजून eKYC राहिलेली आहे किंवा ज्यांच्या नोंदणीमध्ये काही कागदपत्रांची पूर्तता होणे बाकी आहे, अशा लाभार्थ्यांच्या थेट घरामध्ये व्हिजिट करून कागदपत्र पुन्हा त्यांच्याकडून घेणे, त्यानंतर वेबसाईटवरती अपलोड करणे, त्यानंतर कागदपत्र पडताळणी करणे, नवीन नोंदणी असेल किंवा ज्यांचे थकीत हप्ते असेल किंवा ज्यांची DBT झालेली नाही आहे त्यांना DBT link करण्याचं काम असेल, त्यानंतर किसान फार्मर ID card असेल, अशा विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांना देणे किंवा लाभार्थ्यांना देणे आणि त्यांच्याकडून कागदपत्रे घेऊन ती पोर्टलवरती अपडेट करण्याची कामं सुरू आहेत. असा हा आठवडा राबवला जात आहे. त्यामुळे अपेक्षित होतं की मागील काही महिन्यांपासून 5 तारखेला DBT होणं अपेक्षित होतं, परंतु सध्या वेबसाईटवरती सर्व्हरवरती प्रॉब्लेम असल्याने आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे लाभार्थी असतील त्यांची नोंदणी होणे, त्यानंतर फॉर्म अपडेट होणे, eKYC होणे, अशा सगळ्या प्रोसेस एकत्रित चालू असल्यामुळे आज DBT करण्यात आलेली नाही आहे. म्हणजेच आज दिवसभरामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत हा जो लाभ आहे तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे आता हा लाभ कधी जमा होईल याच्याच प्रतीक्षेत सर्व लाभार्थी आहेत. तर उद्या दिवसभरामध्ये कोणत्याही क्षणी हा जो लाभ आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी असतील त्यांच्या बँक खात्यामध्ये जी ऑगस्ट महिन्याची पेन्शन आहे 1500 रुपयांची, ती पेन्शन जमा होणार आहे. अजून तरी कोणाला पेन्शन जमा झाली नाही आहे. अनेक मेसेजेस आले तरी वेट करा, लवकरच तुम्हाला उद्या पेन्शन जमा होण्याचे चान्सेस आहेत. कारण का महसूल आठवडा सुरू असल्यामुळे यामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत देखील लाभार्थी आहेत ज्यांचं नाव अजून ऑनबोर्डवरती नाही आहे. अशा ठिकाणी घरी व्हिजिट देऊन त्यांचं नाव किंवा कागदपत्र घेऊन त्यांना DBT active करण्याचं काम देखील या महसूल आठवडा जो चालू आहे या अंतर्गत चालू आहे. आणि त्यामुळे सध्या तरी दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना वाढीव पेन्शन अजून मिळणार नाहीये. पुढच्या महिन्यापासून ही जी वाढीव पेन्शन आहे ती मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि तुम्ही साईडवरती देखील गेलो असता सध्या त्या ठिकाणी सर्व्हर एरर असल्यामुळे त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांची पेन्शन आज आलेली नाहीये. उद्यापासून पेन्शन जमा होण्याचे संकेत शासनामार्फत जे अधिकारी आहेत त्यांच्याजवळ विचारणा केली असता त्यांनी ही माहिती दिलेली आहे. प्रतीक्षा करा, तुमची पेन्शन येत्या दिवसांमध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.